काय डोंगरावरच आहे. धरलाय की एकदा ह्या घरात मी साप.
होय, धरलाय, बरोबर आहे.
एकदा धरलाय, रात्रीच धरलाय येऊन आठवलं.
होय होय होय, तिथं बोलवलं, तुमच्या ध्यानात येणार नाही म्हणून ह्यांचं नाव सांगितलं.
इथं बी धरला नाही दोन वेळा.
होय का नाही? मला सांगितलं असतं मी बरोबर आलो असतो.
कुठं आला काय माहिती, वरनं पडलाय खाली.
नागच असणार आहे. ही किती भदगाड आहे बघा.
आता काय करू त्याला आता?
काय करायचं, काय अवघडच आहे.
काय भानगड असणारच की.
साईडला
तुम्ही आपलं धरा शिकायला किती दिवस लागतात?
जवळ एकदा आलेला आहे की निघाले.
धरायला शिकायची इच्छा आहे. धरायला शिकायला 2 ते 3 महिने चांगल्या सर्प मित्राबरोबर फिरलंच पाहिजे, मग पकडता येतोय साप. आणि मित्रांनो, जायगव्हाण गाव येतंय. काल परवाही जायगव्हाण गावामध्ये खाडीलकरांच्या घरात अडखळ निर्माण केल्यामुळं गोट्यामध्ये जनावरांचा साप आलता. आणि हे घर मी पूर्वी एक साप धरलेलं आहे. आसपास व्हिडिओद्वारे तुम्हाला दिसेल की साईडला पडकी घरं आहेत जुनी, आणि जुनी घरं असल्यामुळं अशा ठिकाणी सापांचा वावर जादा होतोय. सापांना ती सेफ जागा आहे. आणि नागपंचमी जवळ आल्या, भाविक पूजा करण्यापेक्षा खऱ्या अर्थानं जे यांनी काम केलं की सर्प घरी आल्यानंतर त्याला न इजा पोचवता एका सर्प मित्राला बोलवून साप वाचवण्यात चांगलं कार्य केल्याबद्दल त्यांचं अभिनंदन. आणि साप घरामध्ये आत आहे, श्रद्धा माझ्या सोबत आहे. वडापाव खोटलेला आहे आत्ता कोड्याच्या माळाला आणि चांगल्या ताकदीने साप पकडेल. मला किती बघा मागं बघडले की भैया भ्या वाटतंय भदगड.
आता नंतर तिथून जरा इकडे गेलाय.
आपण मागच्या वेळी घरात आत पकडला आता.
आत पकडलाय, आता ह्याच्यात आहे.
काढू का इथे?
हा, त्यासनी काढायला लाव, तूच काढ की.
नाही नाही, नको.
वा.
मी दिसल्यानंतर तुला टच करतो.
हा, नाही त्याला टच करशील मामा.
नाही नाही, काय नाही एवढं.
श्रद्धा ती बारडी घे, करू लाग मामांना वरलं देखा.
असं कुत्र्यावाने चित्त बघून आलेला आहे मी आरे कॉलनीतनं.
होय काय काय मग
नको नको, उचलणार नाही का? लय किलोच आहे बोजा ते. जरा तू बाहेर ये.
अहो काय तर करशील, तिकडं तिकडं राहिलेलं वेगळं, इथे वेगळं.
काय काय कर, काय करतोय?
चित्त बघडल्यात मामाने.
अरे दिसल्यानंतर त्यासनी दावायचा.
चित्त कुठं होतं मामा?
आरे कॉलनी,
आरे कॉलनी कुठं आली?
गोरेगाव आरे कॉलनी.
गोरेगाव.
मुंबई.
आम्ही मुंबईच बघितली नाही, आम्हाला जागवान वडगाव ठाबडेवाडी आणि लोकरेवाडीच माहीत.
आरे कॉलनी चित्त असं कुत्र जाते असं जाते, पण माघारी फिरायचं नाही कवा.
चित्त्याला
हा हा, आपण फिरायचं नाही माघारी. ते आणि हवेला येतं या.
मागच्या वेळी घरात आलता ना ताई, नाग होता, मला आठवलं.
होय होय होय.
हो का?
हा.
ठेव घे, ठेव घे. तुझा ते हुक बरोबर बसतोय त्या. नाही बसत. जरा थांबा, जरा थांबा.
काय
उपयोग आहे आपण धरायला रे.
धरायला हे म्या काय धरले माहितीये का? त्याच्या पंचला लावायसाठी. पंच मारला अंगावर म्हणजे.
मामा हुशार आहेत.
मामा चप्पल, मामा चप्पल आहे.
नाद करा पण आमचा कुठं.
नाही नाही हो, ते पहिला जरा धाडशी माणूस.
साप वडचीला मामा भ्या. सर्दी हात घाल जा.
नाही, मी असं एकदा ओढून मारलाय, पण आज मला मारायचं नाही हो.
मारायचा सरदा सरदा हात घाल जा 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 गेला.
लय वर्षासारखा आहे.
तेवढं काढायला लय त्रास होतोय बाळा.
त्यांचं
आताच नाही हो.
बाळा जा.
शूटिंग चालू आहे काय वर?
सर्दी बारकी लांबी आहे का? हा जा त्याच्यात आत.
ते असू दे, पण रिटर्न येईल हो.
हा हात जाप.
जात नाही हात.
बोरं काढायला आंब काढायला झाडावर चढते असं.
राईट हात घाल की ग. हा.
आता फुस मारली.
बस.
पाड द्या सापावर काय तर आता.
नाही नाही, त्याच्यावर नको, त्याच्यावर वाटलं की त्याची हालचाल वाढते.
माणसं भेटली लय ह्याला.
हा,
किती कुठं?
वरनं पडलाय ना स्टोर रूम मध्ये गेलाय
हिथनं वरनं पडले कौलावरनं.
अहो, कुत्रा लागलं माग, कुत्रा लागलंय माग.
कुत्र,
नाही नाही,
तुम्ही आहे नाही तिथं पडला.
आणि सरळ गेला त्याच्यात.
नाही नाही, इकडे कुत्रा आल्यावर गेला.
हे उंदराची पण.
हा आता आहे बघ.
कळशीत गेलाय काय?
आणि आता असं मागे येताना मागे येऊ नका, मी फुल मदत करतो, आपण घेत नाही.
ते नाही पाठवत. नाही नाही, तुला गावतोय का?
हा हाय, चला आता गारव्याला बसलाय ना.
झाडांना शिकली धरायला. काय साहेब,
धामण आहे.
धामी नाही ना? आणि ह्यासनी म्हणलं तर हे म्हणते ती नाग आहे माझ्या अंगावर ये.
मधी घाल सापाला हात, मधी मधी घाल स्टिक.
धामी नाही, तांबडी पिवळी जमत.
यायला बाईटला
तू दिसाय.
धामी नाही.
येऊन दे चल.
धामीनला हालचाल जास्त असते आणि नाक खवळ्यावर हालचाल करतो.
तू काय म्हणलं पिवळी धामी नाही, तू काय म्हणला
मी बघितलं नाही बाबा, मी काय म्हणू?
होय, धरली की.
धरले पण ते थांब, तिला ही द्यायला पाहिजे.
धामीन काय होत नसती ना.
मग
काढतो 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं.
या आले, मला जोडदार आले कुत्रे.
त्या ब्लॅक कुत्रं होतं ना, ते ब्लॅक कुत्रं कुठे गेलं? ब्लॅक दिसतंय सापाला, 2.5 फुटाच्या पुढं पण दिसतंय, त्यामुळं ब्लॅक दिसतंय.
आहे की
ब्लॅक काळं मांजर पण तुमचं आहे आणि कुत्रं पण आहे, मांजर पण ब्लॅक.
काय जाऊन दिली नाही ती, सगळी आहे ती आमच्यात.
दोन मांजर नाही, चार मांजर, दोन कुत्री.
हां हां
आमच्याकडे ब्लॅकच सगळी कंपनी आहे, पळायला लागलेली.
कडच अडखळ जुनं घर आहे का पलीकड?
होय, कशाला हळूहळू ओढणार. पुढं थोडं सोडायचं, अर्धा इंच नंतर वाढायचं, मग मागे येते, डायरेक्ट येत नाही.
सरदा पुढं सोड जरा.
हा थांब, ही करते बघ.
त्यांनी शिकलेले त्याच्या समोर
नाही नाही नाही, पंच मारतय
अटॅक करतंय, अटॅक करतंय, अटॅक.
मग
काय?
धामी नाही.
काय पण असू दे, त्याच्या जीवावर आल्यावर हनतच हातपाय कोण पण. मग
सरदा त्याच्या जीवावरच आल्या, सरदा त्याच्या जीवावरच उठली.
नाही, आता बघा आपल्याला कुणी जर ही केला तर थोडं पुढं सोडायचं आणि मग मागं वाढायचं, मग तो रिटर्न येत.
फर्स्ट गिअर टाक, पुन्हा रिवर्स टाक.
थांब जरा, मग तो तिथं धर.
अरे काय माणूस आहे बाप्पा, मी आमचं ऐकलं ना माणूस.
आता ग बस की.
असू दे, असं फिरलंय बघ ते बाहेर येतो.
अहो, त्यांनी माणसाने लागा नको नको ते काय वडून काढायची जरा करते.
तिकडे आमच्या कुठं आहे?
ठीक आहे, तुझ्या हाताखाली ठेवले की.
खुरप.
धामण
आता बघ.
अटॅक करते मग.
धामण माणसाला चावत नाही.
चावत नाही.
ये श्रद्धा.
काढू काय? थांब, तो हात घालू नको.
काय कशाला घालणार नाही, काढायला काढून बाहेर घ्यायला.
<laughs>
अरे इथं ही अडकावून काढायचं, काठी अडकावून काढतो बघून मी.
चुलीत जाऊन बसले.
चुलीत जाऊन बसले. तुला भेटतातच साप, काय पण म्हण सर. आणि त्यात मामा आणि चित्ता स्पेशलिस्ट आहेत.
डॉक्टरला उचल की.
ती ओढू नको, ती ओढलं की त्याच्या अंगाला लागणार आहे ग. ती ओढू नको, त्याच्या अंगाला लागणार आहे, ती जखम होणार मग.
त्याला अडखळ ठेवलीच नाहीस पण.
उचलून बाहेर काढू काय ती? सर काढतो मी. सर 2च मिनिटं काढतो.
ह्यो डबा घे काढून.
नाही नाही, सरा सरा काढतो मी.
थांबा थांबा मामा, नको नको, तुम्ही थांबा जरा.
नाही नाही
मामा मामा थांबा थांब. ते डबा घेतलास? हां श्रद्धा, तिला जागाच नाही आहे कुठं. ती आता वर जाण्याच्या नादात लागेल तेवढ्यात खाली
नाही, वर जाऊन देत नाही.
घुसमध्ये. तिकडं फिरली की इकडं वडायची, वडला.
काय फुवाडायची बाईट ती.
येऊन दे. तू तिच्या जीवावर उठल्यास त्याने काय करायचं आपण? त्या उंदरं खाऊन इथं मदत करत होता.
त्याला जायला जागा नाही.
हा.
त्याला जायला जागा नाही.
जागा नव, वरती जाऊनच देणार नाही मी.
हा मामा लई चिडल्यात
मी हातानं वडीन बाहेर वरती गेलं तर.
किती चिडली ती मला.
तुझ्यावर, लई चिडल्यात.
थोडंफार करणार की.
धामण आहे.
हा पाठीमागचं हे आता बाहेर येईल आता.
ओके, कार्यक्रम करते. तू आणि काय करल्या साप दोघ जण?
तू ही पकड की त्याचं पाठीमागचं आणि मग बॅलन्स धर की, बाहेर काढायचं ना आता लागू नको, आतनच धरून आण.
हा पडशेपाड पकड ग. हा धर की तिथंच आता सोडलास
आता काय करायलीस तू, काय मला कळना बाबा. हा राईट.
धरणं.
नाग असता म्हणजे सगळ्यांची
नाही नाही, ही पाहिजे की रिटर्न हे केलं म्हणजे.
काय म्हणतो धामी नाही. अरे हिला काय झाले काय?
जरा पाणी द्यावा.
हा
पाणी द्या जरा.
काय झालंय ग?
अरे कातीला आले रे.
हा
काय पडले वाटते.
नाही, वरनं पडली कौलावरनं खाली.
पाणी पाहिजे तुम्हाला प्यायला का ह्याला द्यायचं आहे?
कात पडली का? त्याला पाणी पाजायचं आहे, तापलाय.
हे गार होते काय? थांबा जरा. अमोल दे रे का हे भरून तिथनं तांब्या.
मला नाही.
सापांच्या जीवावर उठलं की साप असंच करतात. मामा ते द्या तांब्या. हड घ्या, हड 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 की तुझ्या आईला.
मारून ठेवे.
ही भारी झडते.
नाही, माझा उपवास आहे, त्याला काय करायचं नाही हो.
आतलं पाणी आहे ते.
ही गोरेगावच्या त्या पार्कमधनच आणलंय का काय कुत्र का बिबट्याचं पिल्ल आहे?
नाकोत्र लय बेकार आहे.
सरळ त्याच्या अंगावर आलंय चावायला.
मांजर म्हणून तर हाणली ती बाहेर, ती मांजर बघा तिकडे बसवली तर.
आतली मांजरं ते चांगले मांजरं नाही.
हा, आणि मांजर पण असं टकारलंय,
तुम्हाला सांगतो, मांजर
काळं मांजर आहे, टकारलंय साप बघून.
मांजर नाही, मांजर आता ती इकडं चालू आहे.
मगाशी गेल तर.
अमोल पाण्यात तांब्या दे.
कुत्रं बी विचित्र आहे आणि मांजर पण विचित्र आहे तुमचं. है नाही श्रद्धा? सरळ धरायला आलं सापाला,
काय धरून मारते ते.
मारते ते.
दोन बारकी पिल्ली मांजराची नाही, सपासप रोज दोन कंडक करते.
अरे बापरे,
पिल्ली बारकी आलेली ती चिट्टे पिट्टी असते ना, त्याच्या कलमच असते त्यांचं.
पाणी पित आहे का ग? झाला का? पिऊन दे, थांब जरा.
उन्हात नाही येऊनच थोडं पडून पडले.
वरण पडलो बाद दिवशी खाली आहे. मग कुत्रा लागला माग, मी त्याला हाड हाड म्हटलं, मग इकडे बसला आतमध्ये.
आणि कुत्रं नाही, तुम्ही चांगलं काम केलं. कुत्रं खरंच वाईट आहे तुमचं.
हा
इथं काय तर त्याला गाडी वगैरे गेली आधी.
नाही नाही नाही,
नाही नाही, वरण पडले काय नाही.
आधी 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 आता.
आधी पूर्वी गेलेले आणि गावामागनं पळत आलेला वाटतं शहरावर, तिकडे गेल्या डांबरीच ना आले असणार आहे.
हा तुला पायाला हे करतोय बघ.
पायाला लाग, तिथं जखमी झालाय ना साप?
बघ काय ह्या पिशवीत चालत.
हा,
होय.
हो हो.
काय झालं?
अरे
फ्रॅक्चर आहे काय बघ.
म्हणजे ती आताची जखम नाहीये,
हा,
पूर्वीचे.
आधीची जखम आहे.
अरे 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 अरे,
बरं ही काय ही ह्या चालत का स्ट्रॉंग नाही बघ पिशवी.
कसं झालंय ग?
इथं जखम झालेली आहे त्याला आधीपासून.
चावायला बघते बरं का, चावायला बघते.
हा हा,
त्याचा तुम्हाला अर्थ कळला नाही.
नाही चावत,
लेफ्ट राईट
अहो चावत नाही 10 मिनिट म्हणतात कधी.
चावत्या डिवचले चिडले तर.
अरे मुंडी फिरकते, बॅलन्स धरते, अशी मुंडी करायची चावली का अशी मुंडी करते.
एवढी अशी नागा फणा करून आणते बी नागिना ते
हा म्हणणार नाही
ए
ही
त्या आता तिच्या बुटाला जरी धरलं तर असं करायला बघतोय चावून उलट
नाग असा राहतोय. मागल्या वेळेला आपण बघितले नाग होता.
आपला कसा उलटा होत होता आणि काळ्या भरणी काढल्या काढल्या थडफडा आलेला.
व्हायसाठी.
आमच्या भरणी दिली होती का काळी?
तरी मामाने चांगला आहे, सापा त्या कुत्र्यापासून वाचवला आणि तो आधीच जखमी झालेला आहे.
पिशवीत घालणार आहे का मॅडम? भरणीत नाही ना.
नाही नाही, कुत्र्याला मी लय सटकच लावीन आला तर.
त्याला कोणी तर धपका दिलेला आहे.
नाही गाडी गेलेली.
असू दे, त्याचा आशीर्वाद असू दे, जाऊ दे, सोडा लांब नेऊन.
जगला पाहिजे हा साप, शेतकऱ्यांचा मित्र.
काय होत नाही याला.
जरा तुझी
काय होतं त्याला? शिप.
थोडं तुम्ही
मी हे करतो, त्याला अंधारपणा धरला पाहिजे त्याला.
घालता घालता
सोडा आता तो नाही आला पाहिजे.
बरोबर मामाने सांगितलं बघा. हा, हे वाक्य लाख मोलाचं आहे, पण उलटं फिरतं हे चुकीचं आहे.
हा.
मामा, साप उलटा फिरत नसतोय, काही गरज नाही त्याला उलट फिलट.
ती नव असं धरतो ना त्यावेळेस चावायसाठी थोडा लेफ्ट मारते.
हां हां, थोडा. आणि लोक काय म्हणतात, उलटा झाला की विष सोडतोय, त्याचा आणि त्याचा संबंध नाही.
नाही नाही, हा जरा थांबा, ही देतो नाही
नाही, हेच जरा जनरल नॉलेज यापूर्वीच.
हां, अनुभव आहे. ते पार्कमध्ये गेलते ना, प्राण्यांच्या विषयी त्यांनी अभ्यास केलाय.
प्राण्याविषयी नाही, असे सर्पदोष झाली लोक नाही आमच्या घरी येत होती पहिले,
हां, काय करायचं?
पहिले आमच्या घरी मत्तीर मारत होतो आम्ही.
औषध बिवषध देत होती आणि कसली तुमचं ईश
हां
नाही तुमचा कुठलाही नाक चावू दे, आता मत्तीर मारला ना थांबला
हां हां,
चालला घरी घराला वडी उठून.
पाहिजे.
हे खरं आहे मामा,
होय, आमच्या गावामध्ये तुमचं गाव कुठलं?
नाही नाही, झालेले किस्सा गावातली लोक सांगितली ती, आम्ही काय माहित नाही, लांबच नाही. म्हणजे काय असं जो पहिला असेल लोकांचा अंधश्रद्धा हे म्हणणं हे सगळं खरं
हो का, तुमचं गाव कुठलं?
कुचीच आहे आम्ही.
आहे.
कुठचेच आहेत हो.
3 पिढ्या जायगवान मधलं कोण मेले काय विचारायचं सरपंच, म्हणजे आमच्या गावात साप नाहीत काय?
हां, आहेत की.
मग नाहीत. आमचा आजा चुलते वडील आमचे औषध देत होतो, आम्ही शिकलो नाही.
हां
मला आता मी सांगोला पंढरपूरपासून रत्नागिरी पासून सगळ्याला
आणि नाही, आणि ज्याले अशी म्हणजे माणसं तुम्ही म्हणताय ना 2-2 8-8 दिवस ऍडमिट आणि गॅरंटी कमीची, अशी
हां,
विचारलंय, त्याचा मंत्र आम्हाला शिकवा म्हणून,
बाद झालेली लोक पहिली आणत होती, आम्ही काही बघितली नाही, ती सांगण्यातून ऐकायला मिळालं. असं काय आमचा
मंत्र शिकवा म्हणून सांगितले.
तुमचा त्या गोष्टीवर काय आहे की म्हणजे अंदाज, तुम्हाला काय अंदाज, म्हणजे विश्वास आहे की बाबा नाग विषारी साप चावला न्यूरोटॉक्सिक तर माणूस वाचेल?
मंत्र औषध देतो काय नाही असू शकते त्यांना,
मंत्र आहे की
मंत्र म्हणजे असा मंत्र कसं, मंत्राचा आणि त्याचा काय संबंध येणार?
काही संबंध नाही, काय असू शकतं काय माहिती,
शरीरावर आहे ना, हा शरीरात गेल्यानंतर शरीर गोठवतोय, रक्त गोठवतोय.
रक्त गोठवतो, रक्तात इंजेक्ट वीज झाली.
मग ते मंत्र मारल्यानंतर
हां,
काय असू शकतं या.
रक्त ही होते.
असं ते म्हणजे पूर्वी देत होते, आता कोण देत नाही तुम्ही आता कोण?
नाही नाही,
पण आता चावल्यानंतर, आता बोलाय नाही ते बोलतो तुम्हाला, इकडे माणूस चावल्यानंतर डॉक्टरनं सिद्ध करायचं चावलाय, आम्ही पाला देतो, ती इंजेक्शन देऊ दे.
हां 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 हां, दामन चावल्यावर काय आहे इंजेक्शन?
काय होत नाही.
पाला कसला जरी पाला दिला तर ठीक होणार मम्मा.
तुम्हाला एक सांगू का, होणार
आणि नाग विषारी चावला ज्याच्यात न्यूरोटॉक्सिक विष आहे त्याला अँटी स्नेक व्हिनम जी सापाच्या विषापासूनच प्रतिविष बनवलेला आहे, त्याच्याशिवाय ते विषच उतरत नाही.
फीस असं आहे.
पहिल्या लोकांचे गैरसमजुती होत्या असं माझा
नाही बघा. आता आमच्यात 4 पिढ्या कोणाला नाग चावला असेल का नाही, पण आमच्यात माणूस मेला नाही.
हां होय, जागवानमध्ये विठ्ठल पाटील फॉरेस्टला आहे, तो निबारच माणूस आहे हो तुमचा.
नाही नाही नाही,
नाही नाही, त्याला विचारा की असं
हां हां
अहो आता तर सांगायला नाही, तुमच्या आता
असं आहेत का नाही आमच्यात.
हां, लहान आहे.
वयाच्या म्हणजे तुम्ही लय लहान असतील, त्याच्या पूर्वी तुम्ही आता सर्पमित्र किती वर्ष झालाय का 10 वर्ष असतील, त्याच्या अगोदर बाहेर लय
हां हां, 5-6 वर्ष. हां हां,
हो का, आणि माहिती सांगतो तुम्हाला, आमच्या
यांच्या पण पारख असले. आता हे काय आता आम्ही
सांगा की.
इथे गावात
हां
ते आता युट्यूबला नेऊन तुम्ही टाकणार, माणसं ऐकून परत जनरल नॉलेज वाईज झालाय.
पहिले तुमची मोठ होती का नाही धुयाची, धुयाची मोठ मोठ मोठवर पाण्याला आमच्यातलं कोणी गेलं तर धुयाला ते तिथले आम्हाला वरच्या जागची जागा सोडणार, शिवता शिवती पाहिजे.
हां, मोठ. हां हां,
काय नाही पूर्वी काय
नाही, अनुभव आहे. पहिल्या माणसांच्या काय गैरसमजुती आहेत आणि काय आहे हे कळणं गरजेचं आहे हो.
आलं का लक्षात? पण एक मामा, मी तर सर्पमित्र आहे, 10,000 साप वाचवलेत. माझ्या मते जादूटोना, झाड फूक नाही, नाही मारायचा नाही.
आम्ही कुठं मारा म्हणतोय जरा सांगतो, मोबाईल तुम्ही युट्यूब बंद करा सांगतो.
सांगतो हां हां सांगतो काय का नाही नाही मारायचं नाही.
आमच्यात एक पद्धत अशी आहे, आम्ही तुम्हाला का बोलवले बंद करा सांगतो, आमच्यात न मारायची पद्धत आहे.
पण एक गोष्ट काय होत्या सांगतो तुम्हाला मामा, अनुभवातून माझ्या की महत्त्वाची माहिती. 4 विषारी साप आहेत, नाग, मन्यार, गोनस, फुरसे. दोन्हीत न्यूरोटॉक्सिक आहे, दोन्हीत हिमोटॉक्सिक आहे. नर्वस सिस्टीम बंद पडणे, श्वासनास त्रास होणे आणि उपचार न झाला तर मृत्यू होणे.
बरोबर
पूर्वी, आता विज्ञान मोहरं गेले, गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये अँटीस्नेक वेनम लस आहे. पहिली लोक काय व्हायची, विषारी साप चावला आणि औषध देतोय त्या माणसापाशी किंवा मंतर मारतोय तिथं गेलं, वेळ जायचा. मंतर मारणारा ठीक आहे, ठीक होईल बिनविषारी साप चावल्यानंतर, पण जरी विषारी गोनस किंवा नाग कोबरा बाईट झाले तर वाचणार नाही. बरोबर श्रद्धा, वाचणार
मागच्या 80-40 वर्षात
हां
कोबरा नसणारच आहे.
जायवांमध्ये नाग नाही तो काय?
नाही असणार की नाग, नाग असणारच की. शिकाय आलं.
बरं नाही अगं अंधश्रद्धा अशी मान्य केलं मी, ऐका सगळं मान्य आहे, तर रिझल्टही होताच.
हां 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 हां. रिझल्ट सांगतो तुम्हाला बाय, सांगतो सांगतो रिझल्ट मी सांगतो.
लोक सिद्ध केले लोकांनी. आणि ह्यातनं मी सांगतो गावात किस्सा झालेला आहे, विषय करा युट्यूब बंद करा.
बरं सगळं राहू दे, तुमचा आता साधा सोपा रिझल्ट सांगतो.
हां
तुमच्या जनावराला चावल्यानंतर, पाणी पिल्यानंतर जनावरांच्या नाकपुड्या कानाचे चोब सुचतात का नाही?
हां हां गांध्या येते.
येतात ना?
हां
त्याला तुम्ही न इंजेक्शन करता आम्ही पाला चारतो
विषय का विषय विषय
हां हां
अशा वैरणीतनं घालून, आणि त्याला त्या टायमाचे येणाऱ्या फर्स्टच सकाळी चारला तर दुपारचं पाणी पाजायचं नाही, आणि दुपारी चालला तर रात्रीचं पाणी पाजायचं नाही, आणि उद्या सकाळ पाजायचं उतरणार त्याला.
उतरणार विष. श्रद्धा तुला पडत
तिला पटाय काय झालं?
बरं ऐका जरा सांगतो, ऐका युट्यूब बंद करा सांगतो तुम्हाला.
तुम्ही सगळं
तुम्ही
सांगा असं दे.
राहू दे,
हां हां
मी युट्यूब बंद केल्याशिवाय बोलणारच नाही तुमच्या संग.
साप खातात का नाही?
तर तुम्ही सर्प जसं मित्र आहे तसं त्याच्यापेक्षा पुढचा मी युट्यूब
ठीक आहे, बरं ठीक आहे, बंद करतो एक मिनिट. आणि मित्रांनो, या मामांचं अभिनंदन. गैरसमजुती किती पण असून देईल, त्यांनी सुंदर असा साप वाचवलेला आहे, अन्न साखळीतला महत्त्वाचा घटक. आणि माझ्या मते तर कोणीही झाडपाला, मंतरतंतर या गोष्टीत वेळ न घालवता गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये जाणं गरजेचं आहे.
हा हा औषधाला जावा, आमच्याकडे तुम्ही येऊ नका, आम्ही येऊच देत नाही.
होय, मग आम्ही काय आम्ही काय येऊन देत नाही.
साप वाचवा, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराज.